तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आता जात आहे आपण Ground वर रनिंग करण्यासाठी. तर इथं मी आहे, अं, पवन हा इकडं स्वराज आणि पाठीमागं मामा येते. चला आता आपण Ground वर आलेलो आहे. इथं पुढं मामा ते चालते.
हे पवनला स्नॅप काढतो म्हणून मागं थांबलो तर तेवढ्यात मामा बघा किती पुढे गेले.
कुठं चालले आणि पवनच्या स्नॅपच्यामुळं बघा आम्ही किती लांब राहिलो आता.
तर आता मामापाशी पळत पळत जाऊ आपण लवकर.
आता लवकर पळत पळत मामा पटकन जाऊ. धीरज भाऊ भेटले, मामा ते चालले. आणि हे बघा इथं काय करते. सकाळी म्हणते रनिंग करायला जायचं ना, आता इथं बघ काय करते. हे सार्थक बघा बस नुसतं फिरू राहिला, त्याचा आवाज त्याच्यापेक्षा जास्त येऊ राहिला. धीरज भाऊ दोन राऊंड पाहून आता इथं बसलेले. पुढच्या वेळेस बुटं घालून ये, उद्या येताना.
तर काय तर सार्थ कुठे लागते तर मी बसतोय. तर चालवायला भारी आहे, म्हणजे पुरा पायाचा पूर्णपणे व्यायाम होतो.
रनिंग करायला आलतो मग रनिंग काही केली नाही, तर आता चाललोय घरी. मी आणि पवन तिकडं मागं सार्थक आणि मामा येते. चल सनसेट पण झालेलं आहे. व्यायाम करतोय का झोपतोय त्यालाच नाही कळत आहे. चालाय वाटतं पण ट्रकच्या पुढं काहीच नाही आणि गाडीच्या काचांचे पूर्ण फुटलेलं आहे.
तर न घरी येताना एक ट्रक दिसली, या ट्रकचा कसा ॲक्सिडेंट झाला आहे तेच नाही कळत आहे. तर आता आपण घरी पोचलेलो आहे.
आणि आता आपण आंघोळ रेडी झालोय, आता आपण जात आहे शॉपवर. जास्त दूर नाही, इथंच आहे दोन मिनिटाच्या रस्त्यावर.
तर मित्रांनो आपली शॉप काय आपल्या घरापासून दूर नाही, फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आपण आपल्या शॉपचे लॉक जे आहेत ते सगळे ओपन करून घेऊ.
लॉक जे आहे का ते सगळे ओपन करून घेऊ.
आता बाहेर एक गाडीचा हात पण मारून घेऊ.
मस्तपैकी काउंटरवर थोडं पाणी टाकून कपड्याने ते आपण पुसून घेऊ आता. आणि पुढचं पण ते जे काउंटर आहे ते सुद्धा आता पुसून घेऊ.
तर आता आपण अगरबत्ती ते लावून घेऊ. आणि इथं दिवाळीमुळं खूपच जास्त राडा चालला होता, म्हटलं ते पण आवरून घेऊ. पेपर चालू असल्यामुळे टाइमच नव्हता.
लाइटिंग बघा, म्हणजे किती उजेडच बघा किती छान आहे बघा. हे अजून इकडे बघा उजेड.
आणि वरचे जे रबलं ते सगळं आपण एका पाणी टाकून देऊ, नंतर याच्यावरती पूर्ण ब्लोअर मारून देऊ.
आणि वरती टाकून आता मग ब्लोअर मारून घेऊ. ब्लोअर आणलेला आहे, पिन लावू. सगळी धूळ होती ती गेली. आता याला आपण वल्ल्या कपड्याने आता पुसून घेतो. त्याला ब्लोअर वरती ठेवून देऊ, त्याला पुसून घेऊ. आता पहिलं पाणी टाकून घेऊ. पाणी जास्त टाकायला लागणार आपल्याला इथं. कपडे आता हे पूर्णपणे पुसून घेऊ. पण हे काउंटर पूर्णपणे आवरलेलं आहे. काउंटरचा पूर्ण माल हा ह्या दोन याच्यात ठेवलेला आहे. तर आता याला आपण ठेवणार आहे तिकडं पाठीमागच्या कपाटमध्ये. तर चला, तर आता मी जात आहे घरी जेवायला आणि बाबा थांबणार आहे इथं. तर चला करून दुकानात आलेलो आहे. आता आपण हा जो पूर्ण माल आहे का हा पूर्ण आता कपाटमध्ये ठेवून देणार आहे. तर चला,
तर आता आपण हा पूर्ण माल या कबर्डमध्ये ठेवून देणार आहे.
पहिले आता तो बॉक्स संपलेला आहे. आता आपण येत होतो, पण ही लाइटिंग आहे का ही पहिलं चालू होती, पण आता जर हिला चालू करून बघितलं तर लाइटिंग आज चालू होत नाही. तर बघू आता हिला काय झालं. तर पहिले हिला तर थोडं मोकळं करून घेऊ. शक्यतो हे जे हे जे हे जे आहे का हे बघा, इथे एक वायर निघलेलं आहे. आपण आता या वायरला जॉईन करू. पहिलं आपण सोल्डिंग मशीन जे आहे का त्याला हीट होण्यासाठी करून घेऊ. बघा हे लाइटिंग आणि हा हे जे वायर आहे ते I think इथलं वायर आहे या ठिकाणचं, त्याला आपण इथं जॉईन करून घेऊ. पहिले त्याला कटरने काय करू, कट करून घेऊ बाहेर. याला आपण कटरने कट करून घेतलेलं आहे. थोडं जास्त आलं थोडं थोडं हलका करायचं. तोपर्यंत आपलं मशीन पण आता गरम होते. थोडा टाइम घेते गरम व्हायला, ते बरोबर नाही गरम होत. मशीन पण आता चांगली प्रकारे गरम झालेली आहे. आपण याला इथं आता शोध करू. पहिले तर वायर या लिक्विडमध्ये डिप करायचं, मग या वायरला आपण इथं शोध करू. त्याचे वायरच वेल्ड होत नाही. तर गाईज फायनली आपलं जे सोल्डिंग आहे ती झालेली आहे. आता पहिले आपण आता लाइटिंग चेक करून बघू वर्क करते का नाही.
तर गाईज फायनली आपली लाइटिंग आहे का ती चालू झालेली आहे. हे बघा तुम्ही, म्हणजे चांगल्या प्रकारे ग्लो करते. तर खालचं जे शेवटचं बटन, ते वरचं प्रॉब्लेम असतो. हे बघा गाईज, गाईज आपली लाइटिंग म्हणजे पूर्णपणे म्हणजे पहिल्यासारखीच चालू झालेली आहे. चला आपण हिला आता असेंबल करू. म्हणजे ते मागचं असेंबल काय नाही करायचं, ते शेवटचं जे पार्ट होतं का तेच फक्त इथं लावून घ्यायचं. लाइटिंग पडली ना पण वायरच नाही. तर फायनली आपण लाइटिंग म्हणजे पॅक पहिल्यासारखी पूर्णपणे आज चालू झालेली आहे. आणि या लाईटीचं कसं राहते की थोडं जरी वायर ओढलं का किंवा ठेवताना जरी जास्त जरी दाब पडला की लगेच ते सोडून जे आहे का ते लूज राहते, त्याच्यामुळे ते लगेच सोडून देते. मित्रांनो आता वाजलेले आहे पाच आणि आता आपण घेणार आहे बाहेरचे झाडू, कारण की जे बाहेर पण आहे का ते खूप जास्त कचरा ते आलेले. तर चला झाडून घेऊ आपण. तर गाईज फायनली आपण बाहेरचं सगळं झाडून घेतलेलं आहे. आता आपण इथं मधले जे काउंटरचे काच आहे ते पुसून घेऊ. पहिले तर पाणी टाकून देऊ पूर्ण, नंतर मग कपड्याने पूर्ण इकडे असं पांगून घेऊ. गाईज हा जो आहे हा आपला सकाळचा पण आहे आणि संध्याकाळचा पण, हा कुठे घे सगळं पुसून घ्यायला लागतं, कारण की खूप धूळ आहे का ते खूप जास्त येते. ती काच जी आहे गल्लीची ती बी पुसून घेऊ. तर गाईज आता आपण श्री स्वामी समर्थाच्या पुढे जो टेबल आहे का त्याचे पण आपण सगळं पुसून घेऊ आता. याच्यावर पण बघा किती धूळ जमलेली आहे. तर फायनली आपण हे सुद्धा चांगल्या प्रकारे पुसून घेतलेले आहे.
तर आता वाजलेले सात. तर आता आपण देवाला अगरबत्ती ते लावून घेऊ. तर आता वाजले नऊ आणि आता आपण दुकान बंद करतोय.
तर आता आपण दुकान बंद करून चाललोय घरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.